नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. यावेळी शिक्षक पदभरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. तर बघा, आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शिक्षक पदभरती संदर्भात प्रसिद्धीपत्रक काय निघाले ते बघा. पवित्र पोर्टलमार्फत होणारी शिक्षक पदभरती व याद्या संदर्भात अधिकृत माहिती देणारे पवित्र पोर्टलवरील one and only news bulletin हाच एकमेव विश्वासार्ह मार्ग आहे असे म्हणणे आहे. म्हणजे इतर कोणतेही यूट्यूबर्स किंवा इतर कोणत्याही गोष्टी भाकीतं करत असेल तर त्या गोष्टीवर विश्वास ठेवू नये असं म्हणायचं आहे. सतत संभ्रम निर्माण करणे व त्यातून स्वतःचे महत्त्व वाढवून घेण्याचा प्रयत्न करणे हाच ज्यांचा धंदा आहे अशा प्रवृत्तींना दूर करावे. याबाबत योग्य ठिकाणी नोंदही घेतली जात आहे. पुढील दोन तीन दिवसात याद्या लावण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजे इथून आपल्याला तारीख समजते. बघा, आज जर आपण चोवीस तारीख, दोन दिवस म्हटलं पंचवीस सव्वीस तारीख म्हणजे सोमवार, तीन दिवस म्हटलं तर मंगळवार, म्हणजे जास्तीत जास्त आपण आजपासून दोन तीन दिवस संयम गृहीत धरायचा आहे. त्याच्यामध्ये बघा, दोन तीन दिवसामध्ये याद्या लागेल असं ही नोटिफिकेशन आपल्याला सांगत आहे. याबाबत अधिकृत घोषणा पोर्टलवरूनच होईल. तोपर्यंत प्रमाणपत्रे पडताळणीसाठी तयार ठेवणे व तत्सम कामे करावीत किंवा शिक्षक झाल्यावर काय करायचे त्याचे नियोजन करावे असं या प्रसिद्धीपत्रकामधून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत विद्यार्थी याद्या कधी लागतील याची जी वाट बघत आहे तर ते या दोन तीन दिवसात, म्हणजे पुढचे दोन तीन दिवस, म्हणजे असं गृहीत धरा की चोवीस पंचवीस सव्वीस किंवा चोवीस पंचवीस म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत आपल्या याद्या लागलेल्या राहील, हे लक्षात घ्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.